नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे आणि पुढील ऑगस्ट महिन्यामध्ये काय परिस्थिती असू शकते पावसाची या संदर्भातील हा व्हिडिओ असणार आहे. परंतु आपण सुरुवातीला थोडक्यामध्ये अठ्ठेचाळीस तासामध्ये काय हवामान असेल हेही समजून घेणार आहोत आणि त्या व्हिडिओचा दुसरा भाग म्हणजे ऑगस्टचा अंदाज असा आपण या व्हिडिओमध्ये बघायचं आहे. त्यामुळे व्हिडिओ आपल्याला संपूर्ण बघावा लागेल, कारण याच व्हिडिओच्या उत्तरार्धामध्ये किंवा अर्ध्या व्हिडिओमध्ये आपण ऑगस्ट संदर्भातला अंदाज देणार आहोत. समोरील उपग्रह छायाचित्राचं निरीक्षण केलं तर आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये आज पावसाळी परिस्थिती दिसते. जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकच्या काही उत्तरेला पावसाळी वातावरण आहे आणि हा अंदाज आपण गेले दोन तीन दिवसापासून दिलेला होता आणि तो समोर आपल्या आहे. आता हवामानात बदल असे होत आहेत की अरबी समुद्रात यापूर्वी फारसे ढग नव्हते, परंतु अरबी समुद्राच्या दक्षिणेला पावसाळी वातावरण आहे, बंगालच्या उपसागरात पावसाळी वातावरण आहे. त्यामुळे तसं भारतातील वातावरण आता विरळ होत चाललेलं आहे. जुलैचा जो पावसाचा प्रभाव होता तो कमी होतोय. आपला अंदाज मुळात मॉडेल बेस आहे आणि मॉडेलमध्ये जे काही दाखवलं जातं त्याचा आपण अंदाज बांधण्याचा प्रयत्न करतो. महाराष्ट्राचे उपग्रह छायाचित्र बघितलं तर पुण्याचा उत्तरी भाग असेल किंवा अहिल्यानगरचा काही भाग असेल, छत्रपती संभाजीनगर, जालना, काही प्रमाणामध्ये जळगाव, धुळे, नंदुरबार आणि नाशिकचा उत्तरेकडील भाग या ठिकाणी काही ठिकाणी हलक्या तर काही ठिकाणी मध्यम स्वरूपाच्या पावसाचं वातावरण आहे. महाराष्ट्रातील बाकी ठिकाणचं वातावरण जरी कमी झालं असलं तरी बऱ्याच ठिकाणी अजून ढगाळ परिस्थिती आहे. महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील शेतकरी आता सूर्यदर्शनाच्या प्रतीक्षेत आहेत आणि उद्यापासून बऱ्याच विभागात सूर्यदर्शन होईल असा आपला अंदाज आहे. उद्या हलक्या कमी दाबाचा प्रभाव मध्य प्रदेशवर असल्यामुळे विदर्भाच्या उत्तरेकडून थोडं पावसाळी वातावरण राहील. ढगाळ परिस्थिती उत्तर महाराष्ट्रात आणि मध्य महाराष्ट्रात राहू शकते. मात्र मराठवाड्यातील आणि पश्चिम महाराष्ट्रातील पावसाचं वातावरण आता उघडपीकडे सरकलेलं आहे. कोकणातही अधूनमधून हलक्या सरी होऊ शकतात. आता इथून पुढे पूर्व विदर्भ आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहील. आपण तीस तारखेला बघतो की बहुतांश महाराष्ट्रातील पाऊस हा उघडलेला असेल आणि सूर्यदर्शन बऱ्याच ठिकाणी होईल असाही अंदाज आहे. स्कायमेटनुसार उद्या एकोणतीस तारखेला उत्तर महाराष्ट्रात थोडं वातावरण राहू शकतं, कोकणात थोडं वातावरण राहू शकतं, परंतु पावसाचा जोर कमी होतो. तीच परिस्थिती तीस तारखेलाही आहे, परंतु महाराष्ट्रात बहुतांश उघडीप निर्माण होईल. ढगाळ परिस्थिती जरी असली तरी फारसं पावसाचं वातावरण महाराष्ट्रात असणार नाही. कोकणात मात्र हलक्या ते मध्यम सरी होणार आहेत. ई सी एम डब्ल्यू F मॉडेलनुसार आपल्याला उत्तर महाराष्ट्रामध्ये उद्या पावसाळी वातावरण दिसतंय.
महाराष्ट्रातील पाऊस, भारतातील पाऊस कमजोर अवस्थेकडे जातोय. आपण तीस तारखेला बघतो महाराष्ट्रात बहुतांश उघडीप निर्माण होते. वातावरणात काय बदल होईल तो आपण उद्या सकाळच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार आहोत. मध्य प्रदेशवर अजूनही कमी दाबाचं क्षेत्र असल्यामुळे, अरबी समुद्रातून बाष्पयुक्त वारे खेचले जात असल्यामुळे उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात आणि नाशिकच्या काही भागात उत्तरेकडून पावसाळी वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रातील तीस तारखेला पावसाचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. तो की अठ्ठावीस तारखेला आता बऱ्यापैकी उघडीप दिसू लागली आहे. उद्या एकोणतीस तीस तारखेला देखील महाराष्ट्रातील पावसाचं प्रमाण कमी होत चाललं आहे. थोडं विदर्भ, उत्तर महाराष्ट्र किंवा नाशिकच्या पश्चिमी भागात आणि कोकणामध्ये केवळ आता पावसाळी वातावरण राहणार आहे. इतरत्र कडकडीत सूर्यदर्शन होण्याची शक्यता आहे. आपल्याला उद्या जळगाव जिल्ह्यामध्ये, अकोला, अमरावती, थोडंफार वाशिम, बुलढाणा, छत्रपती संभाजीनगर, जालना, नाशिकच्याही काही भागामध्ये आणि धुळे नंदुरबारमध्ये देखील पावसाळी वातावरण राहणार आहे आणि कोकण किनारपट्टीलाही पाऊस वातावरण पावसाळी वातावरण राहील. एकूणच हे पावसाचं वातावरण आता हळूहळू उत्तर गुजरातकडे सरकत असल्यामुळे याचा प्रभाव कमी होईल, परंतु विदर्भात एकोणतीस तारखेला याचा प्रभाव जाणवण्याची शक्यता. एकूणच महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव आता हळूहळू कमी होत जाईल. महाराष्ट्रामध्ये सूर्यदर्शन होण्यासाठी तीस तारखेपासून सुरुवात होईल. अधूनमधून ढगाळ परिस्थिती राहील, थोडंफार पावसाचं वातावरण असू शकतं, परंतु त्याचा प्रभाव फारसा नाही. म्हणजे अगदी मुसळधार किंवा मध्यम स्वरूपाचा पाऊस वगैरे महाराष्ट्रात आता तीस तारखेपासून तरी जाणवत नाही. आपण जर ऑगस्ट महिन्यामध्ये काय परिस्थिती असेल याचा विचार करायला सुरुवात केली तर ऑगस्टमध्ये बऱ्याच तज्ज्ञांनी पावसात खंड राहील अशा प्रकारची चर्चा सुरू केलेली आहे, परंतु पूर्णतः पावसाळी खंड ऑगस्टमध्ये नाही आहे. आपण जर बघितलं तर पंचवीस ते एक ऑगस्ट असं जे वातावरण दाखवलंय यामध्ये विदर्भ आणि कोकणात पाऊस सातत्याने राहणार आहे. इतरत्र पावसाचं प्रमाण कमी होणार आहे, विरळ पाऊस होईल. एक ऑगस्ट पासून आठ ऑगस्ट पर्यंत देखील विदर्भाच्या काही भागात आणि कोकणात पाऊस सातत्याने चालू राहणार आहे. त्यामुळे हा पाऊस फार मोठ्या प्रमाणात नसेल, परंतु पावसाचं वातावरण राहणार आहे. इतरत्र मात्र पावसाचा जोर कमी होईल, म्हणजे मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र असं पावसाचं वातावरण कमी होईल, परंतु मधून मध्य प्रदेशवरून जात असलेल्या कमी दाबांमुळे उत्तर महाराष्ट्रात सुद्धा पावसाचं वातावरण राहणार आहे. आठ ऑगस्ट ते पंधरा ऑगस्ट असं वातावरण बघितलं तर महाराष्ट्रातील पावसाची जी प्रभाव आहे तो बहुतांश कमी होईल. म्हणजे पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्रात पावसाचं वातावरण कमजोर राहणार आहे.
याही काळात पूर्व विदर्भ आणि कोकण असं मात्र पावसाळी वातावरण राहणार आहे. हवामानात आता आपल्याला नेमकी काय बदल होत आहेत, कारण या काळात आपण बघतो की सातत्याने बंगालच्या उपसागराच्या उत्तरेकडून कमी दाब तयार होऊन ते मध्य भारताकडे सरकणार आहे. त्याची तीव्रता ही आपण पंधरा ऑगस्ट पासून बावीस ऑगस्ट पर्यंत बघितली तर ती कमी होणार आहे आणि आपल्याला सातत्याने ऑगस्ट महिन्यामध्ये बहुतांश महाराष्ट्रामध्ये पावसाचा जोर कमी दिसणार आहे. त्यामुळे ऑगस्ट महिन्यात खूप चांगलं पाऊसमान नाही हे स्पष्ट होत आहे या मॉडेलनुसार. परंतु हवामान एक अशी गोष्ट आहे की सातत्याने त्यामध्ये बदल होत असतो. आपण जर बघितलं तर शेवटच्या आठवड्यामध्ये पंधरा ते बावीसच्या आठवड्यामध्ये एक हवामानातला बदल तो असा आहे की अरबी समुद्राच्या दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव पुन्हा महाराष्ट्रावर कसा पडतोय यावर सर्व बाबी अवलंबून असणार आहे. परंतु एकूण जर सांगायचं झालं तर ऑगस्ट महिन्यात पाऊसमान जेमतेम राहील, पिकांना आवश्यक पाऊस होईल. स्कायमेटमध्येही आपण हा अंदाज तपासणार आहोत, कारण स्कायमेटचाही आपल्याला पंधरा दिवसाचा अंदाज समजतोय. एकतीस तारखेला स्कायमेट विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवतंय. हेच वातावरण एक ऑगस्टलाही दाखवतंय. दोन ऑगस्टलाही पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण आहे. तीच परिस्थिती तीन ऑगस्टला पण आहे. चार ऑगस्टला विरळ पाऊस विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असा आहे. तीच परिस्थिती पाच ऑगस्टलाही आहे. सहा ऑगस्टला पावसाचं प्रमाण कमी होत आहे. पुन्हा सात ऑगस्टला पूर्व विदर्भ, कोकण पावसाचं वातावरण आहे. तीच परिस्थिती आठ ऑगस्टला आहे. तीच परिस्थिती नऊ ऑगस्टला आहे. दहा ऑगस्टला मात्र पुन्हा ढगाळ वातावरण आहे, परंतु पावसाचं वातावरण कमी होत आहे. परंतु हे असलं तरी केरळजवळ एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होत आहे. त्याचा प्रभाव हळूहळू अरबी समुद्रात वाढण्याची शक्यता आहे. मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी आहे, कारण हा कमी दाब फारसा तीव्र होत नाही. म्हणजे बारा तारखेपर्यंत जरी आपण अंदाज बघितला तरी महाराष्ट्रात पाऊसमान राहणार आहे, परंतु पावसाचा प्रभाव कमी होणार आहे. आपण ऑगस्ट संदर्भात सी एफ एस मॉडेलचा जर अंदाज बघितला तर या मॉडेलने मात्र महाराष्ट्रामध्ये कडकडीत पावसाचा खंड दाखवलेला आहे. याच मॉडेलचं एक दुसरं व्हर्जन आहे जे आपल्याला चार ऑगस्ट पर्यंत विदर्भात मोठं पावसाळी क्षेत्र दाखवत आहे. मात्र अकरा ऑगस्ट पर्यंत खंडाला सुरुवात होईल असा त्याचा अर्थ आहे.
अठरा ऑगस्टला देखील अठरा ऑगस्टपर्यंत म्हणजे अकरा ते अठरा ऑगस्ट सुद्धा महाराष्ट्रात पावसाचा खंड दाखवण्यात आलेला आहे. खंडाची तीव्रता पंचवीस ऑगस्टपर्यंत कमी व्हायला सुरुवात होईल आणि अरबी समुद्र दक्षिणेला एक कमी दाबाचं क्षेत्र विकसित होण्याची शक्यता राहील. एक बंगालच्या उपसागरात तर एक अरबी समुद्रात असे दोन कमी दाब तयार होतील आणि हे दोन्हीही भारताच्या दिशेने सरकतील. त्याचा महाराष्ट्रापर्यंत परिणाम होईल आणि त्यामुळे ऑगस्टच्या शेवटच्या आठवड्यात पुन्हा पावसाचा प्रभाव वाढेल. सप्टेंबरचा पहिला आठवडा देखील पावसाळी असणार आहे. त्यामुळे एकूणच हे कमी दाब जे दोन्ही समुद्रामध्ये तयार होणार आहे ते दोन्ही किनारपट्टीला प्रभाव टाकतील. दोघांमध्ये एक ट्रफ लाईन राहील आणि जी महाराष्ट्रावर असेल, त्यामुळे ऑगस्टचा शेवटचा आठवडा चांगल्या पावसाचा राहण्याची शक्यता आहे. ऑगस्टच्या बाबतीत कॅनेडियन मॉडेल जे दाखवत आहे त्यामध्ये उत्तर महाराष्ट्र आणि पूर्व विदर्भ किंवा कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं जात आहे. मात्र पश्चिम विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा किंवा मध्य महाराष्ट्राचा पूर्वेकडील भाग या ठिकाणी पावसाची मोठा खंड राहण्याची शक्यता आहे. ऑगस्ट महिन्याचा पूर्ण जर आपण अंदाज घेतला एन एम ई मॉडेलनुसार तर याही मॉडेलने आपल्याला महाराष्ट्रामध्ये पावसाचा खंड दाखवलाय. म्हणजे एकूण आपण कुठलेही मॉडेल बघितलं तर आपल्याला ऑगस्टमध्ये पावसाचा खंड स्पष्ट दिसतोय. त्यामुळे ऑगस्टमध्ये पावसाचं प्रमाण कमी असेल. मात्र सर्वच मॉडेल ऑक्टोबरमध्ये किंवा सप्टेंबरमध्ये पावसाळी वातावरणाचा प्रभाव अधिक दाखवतील, तर या काळात लानिना सक्रिय असेल. निगेटिव्ह आयोडीमुळे ऑगस्ट महिन्यात पावसाचं प्रमाण कमी राहील. लानिनाची तीव्रता वाढल्यामुळे सप्टेंबर ऑक्टोबरमध्ये पावसाचं प्रमाण अधिक राहील. परतीच्या पावसाचा अंदाज आपण पंधरा ऑगस्टला जाहीर करणार आहोत. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बजरंग.